नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपणाला समोर दिसतोय हा माझा गोट फार्म आहे, टाकळे हज्जी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. इथे हा माझा गोट फार्म आहे आणि जवळपास मित्रांनो माझ्या गोट फार्मला 6 ते 7 ते 8 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि सुरुवात एकदम 9-10 शेळ्यांपासूनच सुरुवात होती. आज जवळपास लहान मोठे 30 ते 40 सर्व शेळ्या आहेत माझ्याकडे आणि सर्व जातीच्या आहेत. तर मित्रांनो, ह्या सर्व जातीच्या शेळ्या मी कुठून बाहेरून आणलेल्या नाही किंवा परदेशातून आणलेल्या नाही, तर ह्या माझ्या स्वतःच्या गोट फार्मवरती मी तयार केलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्या तयार कशा केल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सांगतो. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझ्या गोट फार्म संबंधी जो माझा व्हिडिओ यूट्यूबमध्ये वरती येईल, अपलोड होईल, तो पहिल्या प्रथम आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून म्हणतो सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सुरुवातीला फक्त आपण एक 4, 5, 6 शेळ्यांपासून सुरुवात केली होती. गावरान शेळ्या होत्या आणि त्या गावरान शेळ्यांपासून सुरुवात केलेली आहे मी. आणि आज माझ्याकडं त्या गावरान शेळ्यांपासून बिट्टल क्रॉस शेळ्या आहेत, शिरोई क्रॉसच्या शेळ्या आहेत, काठेवाडी च्या क्रॉसच्या शेळ्या आहेत, म्हणजे सगळ्या जातीच्या शेळ्या माझ्याकडं आहेत. सोजत जातीच्या शेळ्यासुद्धा माझ्याकडं आहेत क्रॉसिंगमधल्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी हे शेळीपालन केलेलं आहे. तर सुरुवातीला गावरान शेळीपालन करत असताना मग मी त्याच्यामध्ये थोडा चांगला अनुभव आल्याच्यानंतर शेळीपालनामध्ये मी बदल करण्याचा प्रयत्न केला आणि थोडं संकरित चांगलं ब्रीड वापरलं. आणि त्याच्यापासून मित्रांनो बघा, हे समोर दिसत आहेत, ही माझी पहिल्या स्टार्टचं जे संकरित ब्रीड वापरलं होतं मी गावरान शेळीला शिरोईचं, आणि त्याच्यापासून ही पैदास झाली. बघा, आपल्यासमोर दिसते ही शिरोईची शेळी, एकदम प्युअर गावरान शेळींपासून तयार केलेली आहे. पुन्हा पहा, समोर दिसते ती लाल, तीसुद्धा अशा एक सुरुवातीला 9-10 शेळ्या मी त्या शिरोईपासून तयार केल्या. त्याच्यानंतर माझा शिरोईचा जो प्रयोग होता तो यशस्वी झाला. त्याच्यापासून मी 9-10 शेळ्यांचं पालन केलं, राखल्या पाठी त्याच्यातल्या. त्याच्यानंतर मग मी थोडं बिट्टलकडं मोर्चा वळवला आणि मित्रांनो बिट्टलपासूनसुद्धा एक 4-5 मी चांगल्या फिमेल तयार केल्या. त्याही फिमेल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, हे पहा, ही आपण प्युअर काठेवाडीपासून बिट्टल फिमेल बनवलेली आहे. आणि मित्रांनो ही आता पहिल्या वेताला खाली झाली, हिला 2 पिल्ले झालेत आणि खूप छान सुंदर पिल्ले आहेत आणि प्युअर बिट्टलचे पिल्ले झाले मित्रांनो तिला, बघू शकता. ही अजून एक बिट्टलपासून तयार केलेल्या बऱ्याच 2-4 शेळ्या आहेत, पाठीचा आहेत पहिला रूप, ते दाखवतो मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझ्या शेळीपालनाचं काम चालू आहे. बघा, इथे एक बांडी फिमेल आपण तयार केलेली आहे, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. बघा, कानबिन लंबे आहेत आणि ही सुद्धा बिट्टलचीच आहे. इकडे वरती एक काळी उभी राहिली बघा, ही सुद्धा बिट्टल क्रॉसचीच आहे. हे पहा, ही समोर दिसते ही शिरोईची आहे. तर अशा पद्धतीनं शेळीपालन हे आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. तर मित्रांनो आता शेळीपालन सक्सेसफुल कसं करायचं त्याच्यामध्ये थोडे नियम आहेत, अटी आहेत, काही टिप्स आहेत. त्याच्यामध्ये थोड्या मी सांगतो तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. शेळी निवडताना मित्रांनो पहिली गोष्ट बिनरोगी असावी, चांगल्या क्वालिटीची असावी आणि शक्यतो दुसऱ्या तिसऱ्या येताची शेळी असावी. अशा पद्धतीची आपण शेळी निवडावी, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये लॉस होणार नाही, तोटा येणार नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळीपालनामध्ये चारा नियोजनाचं मेंटेनन्स खूप चांगलं करता आलं पाहिजे ना आपल्याला. मित्रांनो चारा नियोजनाचं जर आपल्याला मेंटेनन्स जर चांगल्या पद्धतीचं जर करता आलं तर 100% आपण शेळीपालन सक्सेसफुल करू शकतो. बऱ्याचशा वेळा काय होतं, शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या असतात पण त्याचं चारा व्यवस्थापन, खुराक नियोजन जमत नाही.
दुसरी गोष्ट, त्यांना वेळेवर लिव्हर टॉनिक, जंतनाशक ह्या पद्धती आपल्याला द्यायला जमत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे पिल्ल्यांचं संगोपन चांगल्या पद्धतीनं करता येत नाही. का होतं, लहान पिल्लं शेळी जन्मल्याच्या नंतर, पिल्लं जन्मल्याच्या नंतर त्या पिल्लांची एक 15 दिवस मित्रांनो खूप काळजी घ्यावी लागते. अशा वेळेस जर आपण एक 15-20 दिवस जर त्या पिल्लांची चांगली जर काळजी घेतली तर मित्रांनो आपलं शेळीपालन हे 100% सक्सेसफुल होतं आहे. सगळं आपलं जे अवलंबून आहे ते पिल्ल्यांवरती अवलंबून आहे. त्या 15-20 दिवसाचा महिन्याचा जो काळ आहे पिल्ल्यांचा, तो जर आपण चांगला पालन जर केला तर 100% मित्रांनो त्याच्यापासून आपण सक्सेसफुल होत आहे. तर अशी छोटी मोठी कारणं जर आपण याच्यामध्ये जर हे केलं, फॉलो जर केली तर 100% मित्रांनो याच्यात यश संपादन होते आणि ते मी केलेलं आहे. महाराष्ट्रामधील असा एकमेव माझा गोट फार्म आहे की तो आज सक्सेसफुल आहे. माझ्याबरोबरचे अनेक असे गोट फार्म आहेत मित्रांनो की ते बंद पडलेत. तर ते बंद पडण्याचे कारणंसुद्धा मी तुम्हाला सांगतो. कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, चाऱ्याचं नियोजन नाही, खुराकाचं नियोजन नाही, शेळीचं नियोजन नाही. अशा मित्रांनी गोट फार्म चालू केले आणि नियोजन नसल्यामुळं पिल्ल्यांचं संगोपन नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळ्या त्यांनी खरेदी केल्या, चांगल्या क्वालिटीच्या केल्या, पण कुठं काय झालं, शेळ्या खाली झाल्याच्यानंतर त्यांचं जे पिल्ल्यांचं संगोपन होतं मित्रांनो, ते संगोपन त्यांना चांगल्या प्रकारचं करता आलं नाही आणि त्याच्यामध्ये त्यांचे पिल्ले दगावले आणि अक्षरशः परत त्यांच्या शेळ्या खाट्या त्यांना 5-5 6-6 5-5 महिने परत सांभाळाव्या लागल्या आणि मग अशा याच्यामुळे त्यांचा गोट फार्म लॉसमध्ये गेला आणि त्यांनी तो गोट फार्म बंद पाडण्याचा निर्णय घेतला, म्हणजे बंद केला. मग अशी कारणं आहेत. त्याच्यामध्ये खुराकाचं नियोजन महत्त्वाचं आहे, चाऱ्याचं नियोजन महत्त्वाचं आहे, वेळेवरती जंतनाशक करणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचं जर आपण नियोजन जर चांगलं केलं तर मित्रांनो सक्सेसफुल होतं आहे आणि ते झालेलं आहे. तर मी सांगतो माझा स्वतःचा अनुभव, एक 8-9 वर्षामध्ये जो जसा गोट फार्म मी चालू केला तसा मित्रांनो प्रत्येक वेळेस आपल्याला नफा होईल असं नाही, काही वेळेस तोटासुद्धा होतो. त्यावेळेस तो तोटा आपल्याला सहन करण्याची आपल्यामध्ये ताकद असली पाहिजे. जर आपल्यामध्ये जर ते सहन करण्याची ताकद जर नसेल तर मित्रांनो आपण तो व्यवसाय सक्सेसफुल करू शकत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला फायदाच होईल असं नाही सांगता येत, त्याच्यामध्ये थोडंफार नुकसान तोटा बी होत असतो आणि तो मलासुद्धा झालेला आहे. पण त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये खचून न जाता पुढच्या वेळेस आपल्याला कसा याच्यामध्ये बदल करता येईल आणि कशी वाढ करता येईल अशा पद्धतीने मित्रांनो त्याच्यामध्ये मी नियोजन ठेवलं. आणि तुम्हाला सांगतो, व्यवसायामध्ये टार्गेट खूप महत्त्वाचं आहे. ह्या वेळेस समजा आपण 10 हजारांनी पिल्लं विकलं तर दुसऱ्या वेळेस ते 15 हजारांनी गेलं पाहिजे किंवा 11 हजारांनी 12 हजारांनी गेलं पाहिजे, असं टार्गेट पुढं असलं पाहिजे मित्रांनो. आणि आपल्याकडे जर कुठल्याही प्रकारचं टार्गेट नसेल आणि जर नुसतंच आपण जर शेळीपालन करत असेल तर काहीच फायदा नाही. आज 5 हजाराला गेलं तर दुसऱ्या वेळेस ते पिल्लू 7-8 हजाराला गेलंच पाहिजे. आज 5 हजाराला का गेलं, का एवढं कमी गेलं, त्याचे कारण आपण शोधले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कुठं कमी पडलो, चाऱ्यामध्ये कमी पडलो की खुराकामध्ये कमी पडलो की जंतनाशक करण्यात आपण तिथं कमी पडलो, असे कारणं आपण शोधले पाहिजे. आणि असे जर आपण त्याच्यामध्ये जर कारणं जर शोधली तर मित्रांनो पुढच्या वेळेस नक्कीच आपण ते टार्गेट चांगल्या पद्धतीने पेलू शकतो आणि करू शकतो. आज पिल्लू आपलं 5 हजारांनी गेलं तर पुढच्या वेतातला त्या शेळीचे पिल्लू आपले 6-7 हजाराला गेलंच पाहिजे, असं टार्गेट ठेवावं लागतं. तर मित्रांनो, आणि कोणतीही गोष्ट टार्गेटशिवाय होत नाही, तेव्हा शेळीपालन हा व्यवसाय सक्सेसफुल आहे. समजा आता माझ्या 20 शेळ्यांपासून वार्षिक उत्पन्न जर मला 2 लाख मिळालं असेल तर पुढच्या वेळेस आपल्याला ते कसं वाढवता येईल, त्याच्यामध्ये काय बदल करता येईल, त्याच्यामध्ये खुराकाचं नियोजन, चाऱ्याचं नियोजन, शेळ्यांच्या चांगल्या क्वालिटीची सुधारणा, चांगल्या शेळ्यांची क्वालिटी काय करायचं, शेळ्या राखताना आपल्याच गोट फार्मवरती चांगल्या प्रकारचा मेल वापरून संकरित जात आपण आपल्या गोट फार्मवरती तयार करू शकतो. आणि मीही तेच केलेलं आहे, संकरित जात तयार केलेली आहे. गावरान शेळ्यांपासून तुम्ही बघू शकता. हे आता ही पहा, इथं माझ्या समोर शिरोई आहे, इथं पुढं समोरसुद्धा शिरोई आहे. तर ह्या अशा उत्तम क्वालिटीच्या शेळ्या मी स्वतःच्या फार्मवरती तयार केल्या. बघा, बघू शकता, ही शेळी दुसऱ्या हाताची पाट आहे, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. तर अशा पद्धतीच्या शेळ्या मी माझ्या स्वतःच्या फार्मवरती तयार केलेल्या आहेत मित्रांनो. तर ठीक आहे असो मित्रांनो, आणि महाराष्ट्रातील एकमेव सक्सेसफुल गोट फार्म जर म्हटलं तर मी माझ्या गोट फार्मकडे बोट दाखवतो, कारण मी सगळ्या बाजूनी सक्सेसफुल आहे. तुम्हाला सांगतो, बोकड पालनमध्ये सुद्धा मी सक्सेसफुल आहे. आता माझ्याकडे ईदसाठी 4-5 बोकड होते, सांभाळले फक्त 14-15 महिने आणि मला पाहिजे आहे तेवढी अपेक्षित किंमत मला त्याच्यामधून 100% मिळालेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचं नियोजनबद्ध जर आपण शेळीपालन जर केलं तर मित्रांनो याच्यामध्ये सक्सेसफुल हे 100% होत असतं. या बाजूला बघा माझे पिल्ले आहेत, ते पण एकदा दाखवतो तुम्हाला. हे पहा, तर ठीक आहे, असो मित्रांनो, आपण सुद्धा शेळीपालन करताना लहान सहान गोष्टीवरती लक्ष द्या आणि आपला शेळीपालनाचा व्यवसाय सक्सेसफुल करा. तर ठीक आहे, असो, माझा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे आणि लाईक करायचं आहे. आवडल्यास तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. ठीक आहे, असो, व्हिडिओ मी इथे समाप्त करतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.